Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. उसाला पाणी देण्याच्या बहाण्याने पत्नीचा खून, चंद्रकांत पुजारी निर्दोष. सोलापूर येथील शीला चंद्रकांत पुजारी, वय 40, राहणार मिरी, तालुका मोहोळ हिचा खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी चंद्रकांत रेवणसिद्ध पुजारी, वय 40, राहणार मिरी, तालुका मोहोळ यांच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री M. R. Deshpande साहेब यांच्यासमोर होऊन त्यांनी गुन्हा शाबित न झाल्याने आरोपीची निर्दोष मुक्तता केली. यात हकीकत अशी की दिनांक 21/10/2018 रोजी रात्री 10:30च्या सुमारास आरोपी चंद्रकांत व त्यांची पत्नी शीला यांच्यामध्ये शेतामध्ये काम करण्यावरून भांडण झाले होते. त्यावेळेस आरोपी चंद्रकांत याने शीला हिच्या तोंडावर, हातावर तसेच पोटावर देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. त्या दिवशी रात्री 11च्या सुमारास चंद्रकांत याने शीला हिस उसाला पाणी द्यायचे आहे, चल म्हणून तिला सोबत घेऊन गेला होता व तिला दुसऱ्या दिवशी पहाटे बेशुद्ध अवस्थेत घरी घेऊन आला व बैलगाडीतून पडली असे सगळ्यांना सांगितले. त्यानंतर त्याने ती सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर तसेच यशोधरा हॉस्पिटल येथे उपचारासाठी घेऊन गेला. यशोधरा हॉस्पिटल येथील डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध शीला हिस बेशुद्ध अवस्थेत तिचा डिस्चार्ज घेतला व त्यामुळे वाटेतच तिचा जीव गेला. सदर घटनेबाबत आरोपीचा मुलगा सुहास चंद्रकांत पुजारी याने आरोपीविरुद्ध कामती पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती. यात सरकारतर्फे एकंदर 8 साक्षीदार तपासण्यात आले होते. खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस आरोपीचे वकील मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात बैलगाडीतून पडल्यामुळे शीलाचा अपघाती मृत्यू झाला असून तशी दवाखान्यात नोंद देखील असल्याचा मुद्दा मांडून शीलाचा मृत्यू हा अपघाती असल्याचा युक्तिवाद केला. त्यावरून न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Milind Thobade, advocate Kiran Sarate, advocate Abhijit Itkar, advocate Datta Gund, advocate Nishant Londhe यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट UN बळे यांनी काम पाहिले.
शीला चंद्रकांत पुजारी, राहणार मिरी, तालुका मोहोळ, हिचा लाथाबुक्क्याने मारून खून केला म्हणून तिचा पती चंद्रकांत पुजारी याच्याविरुद्ध भरलेल्या खटल्याची सुनावणी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री M. R. Deshpande साहेब यांच्यासमोर होऊन त्यांनी सबळ पुराव्याअभावी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. खटल्याची हकीकत अशी आहे की दिनांक 2/10/18 रोजी आरोपीचे व मयत शीला जी ज्याची पत्नी होती यांच्यामध्ये शेतामध्ये काम करण्याच्या कारणावरून भांडण झालं व त्यामध्ये आरोपीने तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर त्या दिवशी रात्री शेतात उसाला पाणी द्यायचे आहे म्हणून आरोपी पत्नीला घेऊन शेतात गेला व पहाटेच्या सुमारास ज्यावेळी त्याने परत आणले त्यावेळी शीला ही बेशुद्ध अवस्थेत होती. घरच्या सगळ्या लोकांना आरोपींनी शीला ही बैलगाडीतून पडली व त्यामुळे तिला जखमा झाल्या असे सांगून तिला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तदनंतर तिला जास्त झाल्यानंतर यशोधरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तेथे तिच्यावर योग्य उपचार चालू होते, परंतु केवळ शीलाचा जीव जावा म्हणून डॉक्टरी सल्ल्याच्या विरुद्ध त्याने तिचा तिथून डिस्चार्ज घेतला व गावाकडे घेऊन जात असताना वाटेतच शीला मयत झाली. घटनेची फिर्याद आरोपीचाच मुलगा चंद्रकांत सुहास पुजारी याने कामती पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. सरकार पक्षातर्फे जवळजवळ 8 साक्षीदार तपासण्यात आले. सुनावणीच्या वेळी आम्ही युक्तिवाद केला की मयत शीलाच्या अंगावरील जखमा या बैलगाडीतून पडून होऊ शकतात व तसेच शीला हिला की उपचारची कितीही काळजी घेतली तरी तिचा आजार हा गंभीर होता व त्यामुळे तिचा कधीही जीव जाऊ शकत होता असे डॉक्टरांनी स्पष्ट अभिप्राय दिला असल्यामुळे तिचा त्याने खून केला असे म्हणता येणार नाही असा देखील युक्तिवाद आम्ही मांडला. तो मान्य करून न्यायाधीशांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.